घरात मंडळीची आणि माझी झाली कचकच. आलो इकडे जंगलात निघून. काय करणार मग, मला सहनच व्हायना हो. आणि इथं लय ऊन लागायला लागलं, घेतलं पोतडं डोक्यावर. हिथली बी चिडवायला लागली राव, म्हणायला लागली बायकांगत पदर घेतल्यागत घेतोयान, काय करतोयान, ह्याचं नाक बस काय मशीनी पाय दिल्यावानी, आणि ते बायका ह्यांच्यापाशी कशा राहते ते. आयला म्हणलं होतं इथं जंगलात आल्या वाईट शांतता भेटल, लका हिथं बी लका वाल हलावते तिला का. जातो आपलं माघारी घरी. हे इथं काय करायला का हॅट. मी पण बापाच्या मागं चित्रपटातच काम करणार बरं का. मित्रांच्या नादाने शाळा शिकलो नाही, दुसरं काय आपल्याला खांदी बांधणी होती का काय होती या. म्हातारा म्हणलं तू किती बी खराब दिसू दे, फक्त बी पॉझिटिव्ह राहायचं. आता मी बी डोक्यात घेतलंय बरं का. आधी काय करतो, वेब सिरीजमध्ये काम करतो. बघू विषय म्हटला वेब सिरीजमध्ये घेतो. मी काय म्हणतोय, हिरोची भूमिका नाही जमली, आपण एवढं चांगलं नाही दिसायला, विलनची भूमिका एक नंबर करायची, नाद करायचं ना आपला त्यात बी. हा वर.